पडतो. खरं म्हणजे नारायण राणे या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते, मंत्री होते, आता ते केंद्रीय मिनिस्टर आहेत. आज ते ह्या लोकसभा निवडणुकीला समोर जायला घाबरत आहेत. नाहीतर मागच्या वेळी असं व्हायचं की जेव्हा नारायण राणे यांची उमेदवार म्हणून किंवा एक उमेदवार म्हणून डिक्लेअर झाल्यानंतर राणेंचे समर्थक असतील, राणेंचे कार्यकर्ते असतील, हे मोठा घोषवारा करायचे, घोषणा द्यायचे आणि नारायण राणेच आम्हाला उमेदवार पाहिजे असं सांगायचे. पण आज एकही कार्यकर्ता समोर येताना दिसत नाही की नारायण राणे आम्हाला उमेदवार पाहिजे. म्हणजे त्यांचेच कार्यकर्ते नारायण राणे उमेदवारी मिळाली तर नारायण राणे पडणार या हिशोबाने या ठिकाणी आहेत. कारण त्यामुळे एकही कार्यकर्ता त्यांचा, एकही राणे समर्थक, एकही बीजेपी कार्यकर्ता नारायण राणे हे उमेदवार पाहिजेत असं कुठचंही वक्तव्य करत नाही. मोठ्या संख्येने कार्यकर्ते बाहेर येताना दिसत नाही, त्याच्यामुळे त्यांचा पराभव अटळ आहे अशा पद्धतीची भूमिका त्यांच्याच कार्यकर्त्यांची आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.